महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभांच्या निवडणुका पार पडत आहे. 5 टप्प्यामध्ये होणाऱ्या निवडणुकांचा तिसरा टप्पा पार पडला आहे, तर अजून 2 टप्प्यामध्ये मतदान व्हायचे बाकी आहे. त्याआधी अनेक पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्या पक्षाला किती जागा मिळणार याबाबत भाकीतं वर्तवायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे प्रमुख sharad pawar यांनी देखील लोकसभा निकालाबाबत भाकीत वर्तवलं आहे. महाराष्ट्रात mahavikas aghadi 30 ते 35 जागा जिंकेल असा दावा sharad pawar यांनी केला आहे. sharad pawar साताऱ्यात माध्यमांशी बोलत असताना त्यांनी लोकसभा निकालांबाबत हा दावा केला आहे. sharad pawar म्हणाले, गेल्या निवडणुकीत 5 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाने 1 जागा जिंकली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळाल्या होत्या आणि एमआयएमला 1 जागा मिळाली होती. त्यामुळे एकूण 6 जागा विरोधी पक्षांना मिळाल्या होत्या. पण यावेळी महाविकास आघाडीला 30 ते 35 जागा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये काँग्रेसला 10 ते 12 जागा मिळतील आणि आम्हाला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 8 ते 9 जागा मिळतील असा दावा sharad pawar यांनी केला आहे.